नमस्कार, आज आपण पाहणार आहोत इंदापूर येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील ओपन गटातले एक बघण्यासारखी कुस्ती. 49वं अधिवेशन माजी मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेबांनी या स्पर्धेचं आयोजन केलं होतं आणि बीड जिल्ह्यातला पैलवान सईद चौस यांची एक अतिशय चांगली कुस्ती, निकाली कुस्ती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. एकाच व्हिडिओमध्ये दोन कुस्ती आहेत सईद चौसच्या. त्याचबरोबर एक छोटीशी कुस्ती आहे विशाल बलकवडे, नाशिकचा पैलवान, खूप चांगला पैलवान, लढाऊ पैलवान, ॲडव्होकेट आहे. आणि त्याचबरोबर पैलवान अमोल चौगुले यांचीसुद्धा कुस्ती आहे या व्हिडिओमध्ये. अशा काही कुस्त्या आहेत. एका व्हिडिओमध्ये 2-3 कुस्त्या आहेत, पण सईद चौसच्या दोन कुस्त्या आहेत, निकाली कुस्त्या आहेत. नक्की हा व्हिडिओ बघा. अजून तुम्हाला जुन्या कुस्त्या पाहायला मिळतील आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती. पण जर तुम्हाला कुस्ती आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, एवढीच विनंती करतो. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. पांढऱ्या लंगेचा पैलवान सचिन खुर्द, पैलवान नितीन खुर्द यांचे मोठे बंधू आहेत आणि गंगावी तालमीला सरावाला होते. तर प्रतिस्पर्धी पुऱ्या उंचीचा पैलवान तांबडी लांब परिधान केलेला तो सईद चौस बीड जिल्ह्यातला पैलवान आहे, मराठवाड्यातला पैलवान आहे आणि मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे कात्रजला सरावाला होते. अशी कुस्ती महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील कुस्ती इंदापूरच्या अधिवेशनमधली ही कुस्ती आहे. जरूर सर्व कुस्ती बघा. धन्यवाद.
अमरावती शहर पैलवान आपण निळीपट्टी बांधून तयार राहायचं आहे. श्याम नाजे नांदेड आणि बंडू पाटील ठाणे पैलवान तयार राहा. चाऊस बीड हे पैलवान
परभणी दुसरा पुकार.
पिंटू काळे पैलवान हे हजर आहेत. ऑलिम्पिक वीर मारुती आडका.
ही दुसरी कुस्ती आहे या स्पर्धेतील. ही कुस्ती चितपट केलेली आहे पैलवान सईद चौस यांनी. त्याचे वडील फार मोठे पैलवान अली बिन चौस, बीड जिल्ह्यातला पैलवान, आष्टी गावचा, मराठवाड्यातला पैलवान.
74 किलो.
मानकरी रंगनाथ चव्हाण
विशाल बलकवडे नाशिक लाल कास्टूममध्ये, आबा थोरात
माती
लाल कास्टूम प्रशांत चंदा अकोला विजयी.
कुस्तीचा प्रारंभ होत आहे. सागर लोणारी, अभिजित पाटील, लक्ष्मीकांत येळीकर, दिलीप शेवाळे, सय्यद चाऊस, सचिन खुर्द, विशाल देवकर, विजय बोच, विकास जाधव, राजेश काळभोर, अमृता भोसले, अजय काळसोई.
समर बाबू यादव मुंबई व लाल कास्टूम तयार. रामचंद्र पवार कोल्हापूर जिल्हा निळ्या कास्टूम तयार. 2 व चालू कुस्तीनंतर उत्तम आंबावर अहमदनगर लाल कास्टूम तयार.
संदीप बारकुचे लाल पट्टी पायामध्ये बांधा. गणेश शाहू निळी पट्टी बांधून तयार राहायचंय.
विनंती.
या कुस्तीमध्ये
मंगळ यादव.
आवारे पाहुणे.
मातीवर संपलेल्या कुस्तीमध्ये राहुल आवारे बीड हे पैलवान विजयी झालेले आहे. समेत शेख चंद्रापूर.
लातूर.
आणि गडचिरोली अशी कुस्ती आहे.
मित्रांनो, कुस्ती कशी वाटली? आवडली असेल तर प्लीज सर्व ग्रुपला टाका, सर्व ग्रुपला पाठवा, सर्वांपर्यंत ही कुस्ती पोचवा एवढीच विनंती करतो. अजून तुम्हाला जुन्या कुस्त्या पाहायला मिळणार, निश्चित पाहायला मिळणार. खासबाग मैदानच्या असतील, महाराष्ट्र केसरीच्या असतील, काही वजन गटातील कुस्त्या असतील, एवढ्या जास्तीत जास्त मला कुस्त्या माझ्याकडं आहेत त्या मी टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. पण थोडासा वेळ द्या, टाईम द्या, एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.